प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, तो अखंड आहे सागरा समान, ज्याचा छ म्हणजे आभाळाचा मान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री त्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, तो आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या खुशीतून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न उदयास आले ते राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलकामध्ये राहून स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शार आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेले स्वराज्य, त्याचं रक्षणच नाही तर केलं तर ते 10 पटीने वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे तर नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञान दीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य ज्यांनी केलं, संत तुकोबाराय. शब्द हे शस्त्र विद्यू विद्यूच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य ज्यांनी केलं, संत नामदेवराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं त्यांचं नाव संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मराव भाऊराव पाटील. आज आपल्या देशाची राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना अभिवादन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीचे तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान. हा हार न मानणारे, राज्याचे हितचिंतक, जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीनं हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीनं हिंदुस्थान हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला. मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानाला लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते, 100 वाघाची ताकद मिळते. एक होते शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मुहूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी अटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी अटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्याचे पर्यंत नाव तुमचं न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी. पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी. मरणाच्या दावेती लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. मरणाच्या दावेती लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे. म्हणूनच तर लाखो करोड मावळे मार जाना देते, हसत हसत कुर्बान आहे, हसत हसत कुर्बान आहे. न चिंता न भीती ज्याच्या मनामध्ये, राजे शिव छत्रपती.